नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि मोनिका Blouse कटिंग आणि स्टिचिंग या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो, आपण आज ब्लाऊजवरून मापे घेऊन आज ब्लाऊजची कटिंग करायची आहे. पण आज जे माझ्याबरोबर झालं ते जर तुमच्याबरोबर झालं असेल तर मला कमेंट करून ती गोष्ट नक्की सांगा आणि मी पुढं व्हिडिओमध्ये सांगते माझ्याबरोबर आज कोणती गोष्ट घडलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज आपला जो व्हिडिओ आहे तो एका टॉपिकवरती आहे, म्हणजे तो ब्लाऊज कटिंगवरती. ती ब्लाऊज कटिंग आहे, म्हणजे आपल्याला करायची ती ब्लाऊज कटिंग. अजून ब्लाऊजवरून मापे घ्यायचे, जो मापाचा ब्लाऊज दिलेला आहे कस्टमरनी त्यावरून ते ब्लाऊजची मापे घेते. ब्लाऊजची मापे किंवा ब्लाऊज कटिंग करता करता तुम्हाला ती गोष्ट मी सांगणार आहे. ज्या गोष्टी माझ्याबरोबर घडलेली किंवा माझ्याबरोबर झालेली ती गोष्ट ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा. आणि ब्लाऊजची कटिंग कशी करायची, ब्लाऊजची मापे कशी घ्यायची, ब्लाऊज अस्तर सहित आपल्याला कटिंग करायचं आहे, ब्लाऊज पीससुद्धा कटिंग करायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला माझ्याबरोबर जी घडलेली गोष्ट आहे ना ती तुमच्याबरोबर पण घडली का ते पण मला कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एका कस्टमरचे माझ्याकडे 3 ब्लाऊज आहे स्टिचिंगसाठी आलेली आणि तुम्हाला ते पण दाखवते. आपण ह्या पेपर कार्डशीट पेपर आहे याच्यावर आपण ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि त्यानंतर तीच पेपर म्हणजे ती जी पेपर कटिंग करणार आहोत ती पेपर कटिंग ठेवून आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करायचं आहे. तर मैत्रिणींनो, हे 3 ब्लाऊज आहेत आलेले मापाचे, म्हणजे ब्लाऊज आपल्याला स्टिचिंग करायचे. हे पाहू शकता, हे 3 ब्लाऊज आपल्याला काय करायचे, स्टिचिंग करायचे. अस्तरचे ब्लाऊज आहेत. आपण याच्यातला एक ब्लाऊज घेऊया आणि स्टिचिंग कटिंग करून स्टिचिंग करायचं आहे. तर ब्लाऊजचे माप कसं घ्यायचं, ब्लाऊज पेपर कटिंग व मापे कसे टाकायचे, ब्लाऊज अस्तर कसं कटिंग करायचं किंवा जी कटोरी आहे ती कशा पद्धतीने ठेवायची, ती कशी वाढवायची, शोल्डर, मोंढा, म्हणजे खूप साऱ्या अशा गोष्टी असतात की त्या आपल्याला माहीत नसतात. आणि त्या केव्हा माहीत होतात, जेव्हा आपण व्हिडिओ पूर्ण पाहतो आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर आपल्याला समजतं. आणि काय काय जण काय करतात, मधीच व्हिडिओ स्किप करतात किंवा पुढे ढकलतात, घाईघाईमध्ये फास्ट चालवतात. त्याच्यामुळं काय होतं, मी जे बोलते ते तुम्हाला समजत नाही किंवा जे मी बोललेले असते ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण की ते जो पॉईंट असतो तो मिस झालेला असतो. त्याच्यामुळं व्हिडिओ न म्हणजे मला काय म्हणायचं आहे, व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत जा, व्यवस्थित जसा आहे तसा पहा, घाईघाई पाहू नका. आणि आज आपण ब्लाऊजचं हे मेजर आहे ते मेजर पाहूया. ब्लाऊज हा आहे, ब्लाऊज दिलेला आहे कस्टमरनी मापाला. ह्या ब्लाऊजवरून आपल्याला मेजर काढूया ब्लाऊजचं, किंवा ब्लाऊजचं उंची किती आहे, गळा, सगळं म्हणजे जे ब्लाऊजसाठी जे मापे लागतात ती मापे याच्यावरून घेऊयात आणि आपला अस्तर सहित ब्लाऊज कटिंग करूया, ब्लाऊज म्हणजे पेपर कटिंगसुद्धा करूया आणि ब्लाऊज पण कटिंग करूया. चला मग काय करूया, आता वेळ न घालवता आपल्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि लक्षात ठेवा, मी माझ्याबरोबर जे घडले ते मला कमेंट करून नक्की सांगा.
तर पहा, मापाचे Blouse वगैरे घेतलेला आहे. हे 3 Blouse आहेत आणि ते आपल्याला आता काय करायचं आहे, पेपर कटिंग करायचं आहे. आता पेपर खूप छोटा असल्यामुळं आता मैत्रिणींनो आपण फक्त जो फ्रंट पार्ट आहे तोच कटिंग करणार आहोत आणि स्लीव्ज आणि बॅक पार्ट मी डायरेक्ट कपड्यावर अस्तरवर कटिंग करणार आहे. तर हा जो गुलाबी कलरचा किंवा राणी कलरचा Blouse आहे तो आपण अस्तरसहित आता आपल्याला कटिंग करायचा आहे, पेपर कटिंग पण करायची आहे. तर आपण सर्वात अगोदर मापे टाकून घेऊया, मापे मोजूया. आता ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 12.5 आणि त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचा. आपली पूर्ण उंची जेव्हा आपण पेपरवर टाकणार आहोत त्यावेळेस 13.5 घ्यायची. त्यानंतर आपल्याला जो मागचा गळा आहे तो मी मोजलेला आहे, पट्टी आहे शिल्लक ती आहे 3.5 इंच. त्या पद्धतीने बॅक साईडची पट्टी आहे ती पण आपण लिहून घेतली. मी फक्त पट्टी मोजत असते, वरचा गळा मोजत नाही. तर तुम्ही पण अशा पद्धतीने गळा मोजायचा आहे. दोन पद्धतीने मोजतात पण त्यातली एक पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. जे छातीचं माप आहे ते हुक्काच्या बाजूने आपण मोजलेलं आहे, ते 8 इंच भरलेलं आहे. 8 कसं, 8 चौक 32 म्हणजेच आपली 8 हे एक भाग आहे, छातीचा एक भाग 8 इंच येतो. कंबर आपली 27 इंच कंबर आहे. मग कमरेचं पण माप टाकून घेतलं. मैत्रिणी तुम्ही पण अशीच एक वही करायची आहे आणि वहीमध्ये स्टेप बाय स्टेप सगळी मापे अशी व्यवस्थित लिहून ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला लक्षात राहायला पाहिजेत. तर आता आपण काय करूया, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण जी स्लीव्ज आहे, स्लीव्ज उंची आहे 4 इंच, म्हणजे बाही उंची आहे 4 इंच. अशा पद्धतीने ही बाही उंचीसुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे. बाही उंची टाकल्यानंतर आता आपल्याला पुढचा गळा, मागचा गळा आहे. आता मागचा गळा तर घेतलाच आपण, पुढचा गळा 5.5 इंच आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवल्यानंतर 6 इंच होतो. ज्यावेळेस पेपरवर टाकायचा त्यावेळेस 6 इंच घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर आपल्या कटोरी Blouse मापाला आलेला असेल तर त्यावेळेस पाहून घ्यायचं आपल्याला जे मापाला Blouse दिलेला आहे त्याच्यावरची कटोरीचं अंतर किती आहे, किंवा कटोरी 5 इंचाची आहे की 6 इंचाची आहे की 4.5 इंचाची आहे, हे आपण पाहून घ्यायचे. आता ही सगळी मापे आहेत ते आपण काय करूया, पेपरवर टाकायला सुरुवात करूया. मी चेक केलं, पेपर कमी भरला त्याच्यामुळं बॅक साईड मी कटिंग करत नाही आहे मैत्रिणी सांगितल्याप्रमाणे. तर मी काय करते, फ्रंट पार्टच तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. आता ही फ्रंट पार्टची उंची आहे 12.5मध्ये 1 इंच ॲड करायचा, 13.5 इंच टाकून घेतली आहे. तर पाहू शकता व्यवस्थित आता 12.5 इंच आणि 1 इंच म्हणजे 13.5 इंच घेतली. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे छाती घडी. आता 8 इंच आपली फिटिंगचं माप आहे, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन, असं आपण काय करूया 9.5वर एक पॉईंट टाकून घेऊया, म्हणजेच आपला हा चौकोन तयार होईल आपल्या ब्लाऊजच्या मेजर माप म्हणजे माप काढण्यासाठी. तर आता हे 32 छातीचा मापाचा Blouse आहे, आपण 5.5 इंच घेत असतो शोल्डर, पण आपण आता 5.25 इंचच घेणार आहोत, कारण की जी शोल्डर पट्टी आहे ती 2 इंचाचीच आहे, त्याच्यामुळं आपण किती घ्यायचं आहे 5.25 इंच. आणि त्याला मोंढा घेतलेला आहे 5.5 इंच. मोंढ्याचा पण असा चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा. आता गळा रुंदी आपल्याला 2.25 इंचाची घ्यायची आहे.
जास्त गळा म्हणजे रुंद रुंद होऊ नये त्यासाठी. आणि गळा उंची आपली 6 इंच सांगितल्याप्रमाणे 5.5 आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि असं 6 इंच घ्यायचं आहे आणि गोलाकार आकार गळ्याला देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, क्रॉसपट्टी घ्यायची 2.5-2.5 इंचाची. आता ही जी क्रॉसपट्टी आहे त्या क्रॉसपट्टीच्या वरती सुद्धा आपल्याला 0.75 इंच घ्यायची आहे क्रॉसपट्टीला आकार. आणि मागच्या मोंढ्याचा आकार पण घेऊया, पुढच्या मोंढ्याचा आकार, मागच्या मोंढ्याचा आकार, म्हणजेच पुढच्या मोंढ्याचा आकार आपला 1 इंचावरून असतो आणि मागच्या मोंढ्याचा आकार आपला 1.5 इंचावरून असतो. त्या पद्धतीने आपण मागचा आणि पुढच्या मोंढ्याचा आकार घ्यायचा आहे आणि मागच्या मोंढ्याचा आकार 1.5 इंचावरून. आता ही क्रॉसपट्टी घेतली आपण 2.5 इंचाची, त्याच्यावर आपण घेतला अजून पाव, अर्धा आणि पाव म्हणजे 0.75 इंच. आता आपण कटोरीचं माप पाहिलं होतं ब्लाऊजवरती, ते 5 इंच होतं. मग कटोरीचं माप पण 5 इंचावर टाकलं, मोंढ्यापासून 2.5 इंच आतमध्ये घेतलं आणि जे आकार दिलेला आहे समोरच्या गळ्याचा तिथून वरती आपण अर्धा आणि वर 2 म्हणजे 0.75 इंच घेतलं आणि व्यवस्थित कटोरीला आकार दिला. आता तुम्हाला जर डायरेक्ट हे जर माप Blouse पीसवर टाकायचं असलं तर खालच्या बाजूने जे आपण अर्धा 0.75 इंच वाढवलं आहे ना क्रॉसपट्टीला, ती वाढवायची आणि तशीच क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची. आता मी तुम्हाला फक्त पुढचा पार्ट कटिंग करून दाखवते, म्हणून मी फक्त पुढच्या मोंढ्याचा आकार कटिंग करून घेतला आहे. आणि हे जे साईड पॅटर्न आणि कटोरी आहे जशी जे तशी आपल्याला काय करायची आता पेपरवरती ठेवायची. आता ह्या पेपरवर कटोरी कशी वाढवायची तर पाहू शकता मी जशी आहे तशी अगोदर कटोरी आखून घेते. आखून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजूने 1.5-1.5 इंचाने वाढवायची, वरती पाव इंच आणि गळ्यापाशी एकदम पाव इंच म्हणजे 2 रेषा पाव इंच. अशा पद्धतीने आपण काय करायचं आहे, आपल्याला कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित गोलाकार आपली कटोरी झाली पाहिजे. तर त्या कटोरीचा खालच्या बाजूचा 1.5-1.5 इंचाचा मध्य करायचा आहे, खाली 0.75 इंचावर आकार घ्यायचा आहे म्हणजे उंची कटोरीला जो टक्स मारतो त्याची, आणि अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपली कटोरी एकदम गोल आणि दिसायला पण छान दिसते आणि कटोरी पण एकदम परफेक्ट बसते.
तर मैत्रिणींनो, Blouse पीसवर आपण काय केलेलं आहे, एकदम जसं आपण कटिंग केलेलं आहे अस्तर वगैरे, तर तेच अस्तर घ्यायचं आणि व्यवस्थितरित्या आपले जे पार्ट आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि आपलं Blouse कटिंग करून घ्यायचं.
आणि अशा पद्धतीने आपण ही आपण आता वाढवलेली कटोरीसुद्धा कटिंग करून घेऊयात. आता ही जी कटिंग करून घेतलेली कटोरी आणि साईड पॅटर्न, आता एकदम मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक अस्तर
मैत्रिणी, मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, एक कस्टमर होतं आणि ते कस्टमर खूप दिवसापासून माझ्याकडे Blouse होते, कारण की मला दुसरे Blouse येत राहिले की हे Blouse मागं पडायचं, कारण की त्या ताईंनी मला सांगितलं, ताई Blouse शिवायचा असेल तर शिवा, नाही तर माझं Blouse मला परत द्या. ही गोष्ट घडलेली आहे माझ्याबरोबर, तुमच्याबरोबर पण अशीच गोष्ट घडलेली आहे का? मग मी काय केलं, त्यांना म्हटलं एक दिवसाचा वेळ द्या मला, आणि वेळ दिल्यानंतर मी तुमच्या दुसऱ्या दिवशी तीनही Blouse पूर्ण करून देते. तर त्या बोलल्या हो चालेल. तर अशा पद्धतीने ही घटना आहे. तुम्हाला त्याच्याबरोबर पण अशी घटना घडलेली आहे का?